प्रश्न क्रमांक 1 बघूया. प्रश्न क्रमांक 1 आहे 4 गुणांसाठी. योग्य पर्याय निवडायचा आणि विधानं पुन्हा लिहायचे. तर बघा, भारताप्रमाणे ब्राझीलची अर्थव्यवस्था सुद्धा डॉट डॉट स्वरूपाची आहे. तर भारताप्रमाणे ब्राझीलची अर्थव्यवस्था सुद्धा मिश्र स्वरूपाची आहे. ब्राझीलमधील सदाहरित वनांना काय म्हणतात? जगाची फुफ्फुसे असं म्हणतात. ब्राझीलमधील सदाहरित वर्षावनांना काय म्हणतात? जगाची फुफ्फुसे म्हणतात. ब्राझीलमधील सर्वाधिक भूभाग हा उच्च भूमीचा आहे. भारताच्या आर्थिक विकासाला मोठ्या प्रमाणात चालना दिलेली आहे. जलमार्गांनी मोठ्या प्रमाणात चालना दिलेली आहे. तर हे चारही पर्याय तिथे लिहायचे आहेत. आता बघा, गंगा नदीचा उगम, गंगा नदीचा उगम त्याची अचूक जोडी कुठली येणार आहे बघा, गंगोत्री या हिमनदीच्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यानंतर बघा, अमेझॉन नदीचा उगम, अमेझॉन नदीचा उगम जो आहे त्याच्यासाठी अचूक जोडी येणार आहे अँडीज पर्वतरांग. भारताचे दक्षिणेकडील टोक, भारताचे दक्षिणेकडील टोक त्याच्यासाठी उत्तर आहे इंदिरा पॉइंट, हे त्याचं अचूक उत्तर आहे. त्याच्यानंतर बघा, ब्राझीलमधील पूर्वेकडील उच्चभूमी गियान उच्चभूमी हे त्याचं अचूक उत्तर आहे. आता बघा, इथनं पुढचे जे प्रश्न आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे, त्याची उत्तरं तुम्ही पाठ्यपुस्तकामध्ये स्वतः शोधायचे आहेत. तर बघा, प्रश्न क्रमांक 1, एका वाक्यात उत्तरे लिहा, कोणतीही 4 आहेत. भारतातील कोणत्या किनारपट्टीवर त्रिभुज प्रदेश आढळतात? एका वाक्यात उत्तर द्यायचं आहे. ब्राझीलमधील सुरुवातीच्या वस्त्या कोणी निर्माण केल्या? जगाच्या एकूण क्षेत्रापैकी किती टक्के भूभाग भारतानं व्यापलेला आहे? आणि लिंग गुणोत्तर म्हणजे काय? आणि ब्राझीलमधले सर्वोच्च शिखर कोणते? तर हे जे 5 आहेत त्यापैकी कोणतेही 4 प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्यायची आहेत. आता तुम्हाला नकाशा पुरवला जाईल बोर्ड प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न परीक्षेच्या दरम्यान. तर त्या नकाशामध्ये खालील माहिती भरायची आहे. कोणतेही 4 घटक त्या नकाशामध्ये भरायचे आहेत. पूर्व किनारपट्टी, उष्ण वाळवंटी प्रदेश, देशाची आर्थिक राजधानी, एक शिंगी गेंडा आढळणारे राज्य, पूर्व हिमालय आणि ईशान्येकडील सदाहरित वनांचा प्रदेश. तर हे सर्व घटक काय करायचे त्याच्यामध्ये त्या दिलेल्या नकाशामध्ये दाखवायचे आहेत. आता बघा, प्रश्न चौथा, त्यातला दुसरा आ, कोणतेही 4 प्रश्नांची उत्तर द्यायचे आहेत. नकाशाचं वाचन करायचं आणि त्याच्यावर आधारित प्रश्न सोडवायचे. त्यासाठी ह्या नकाशाचं स्क्रीनशॉट हवं तर मारून घ्या आणि मग त्याच्यावरचे या नकाशात वितरणाची कोणती पद्धत वापरलेली आहे, उत्तरेकडील कोणतेही एक कमी लोकसंख्येचं जे राज्य आहे त्याचं नाव सांगायचं, कमी लोकसंख्या असणारं, किनारी प्रदेशातील घनता कशी आहे, लोकसंख्येचे अतिदाट वितरण असणाऱ्या राज्याची नावं लिहायची आहेत, आणि ॲमेझॉनस राज्यात लोकसंख्येचं वितरण कसं आहे आणि लोकसंख्या वितरणाचा कल कसा आहे ते सगळं कोणतेही 4 यातली उत्तर द्यायचे 4 गुणांसाठी. आता बघा पुढील भाग, भौगोलिक कारणे द्या. कोणतेही 2 आहेत, एकूण 4 दिलेले आहेत, त्यातील कोणतेही 2 म्हणा. जगाचा कॉफी पॉट म्हणून ब्राझील देशाला संबोधतात. हिमालयातील जवळजवळ सर्व नद्या बारमाही स्वरूपात आहेत. ब्राझीलमधील सदाहरित वर्षावनांना जगाचे फुफ्फुसे असे संबोधतात. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लोहमार्गाचे जाळे विकसित झाले आहे. 4 आहेत, कुठल्याही दोन्हींची कारणं द्यायची, पण सराव प्रश्नपत्रिका आहे त्यामुळे सगळे तयारी करून जा. आता बघा, खालील दिलेल्या माहितीच्या आधारे जोड स्तंभालेख तयार करा आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. ही जी माहिती दिलेली आहे याच्या आधारे आधी जोड स्तंभालेख तयार करायचा आणि मग सोडवायचा. आता बघा, 2016 मधील भारत मधील नागरी लोकसंख्येची टक्केवारी, भारताची 2016 मधील नागरी लोकसंख्येची टक्केवारी किती आहे ते शोधायचं आहे. याच्या या माहितीच्या आधारे कोणत्या देशाची नागरी लोकसंख्येची टक्केवारी जास्त आहे, दोन्ही देशांचा नागरी लोकसंख्येचा कल काय दर्शवतो ते स्पष्ट करायचं. आता बघा प्रश्न क्रमांक 6, खालील आलेखाचे वाचन करा आणि प्रश्नांची उत्तरं लिहा. तर बघा हा जो आलेख आहे तो व्यवस्थित बघायचा आहे, त्याखालील प्रश्नांची उत्तरं द्यायची. भारतात कोणत्या व्यवसायात गुंतवलेल्या लोकसंख्येचे प्रमाण अधिक आहे? 10% लोकसंख्या प्राथमिक व्यवसायात गुंतलेला देश कोणता? कोणत्या देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात 2/3 व्यवसायाचे योगदान अधिक आहे? सॉरी, तृतीय व्यवसायाचे योगदान कोणत्या देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात अधिक आहे? या माहितीच्या आधारे सोडवायचं. त्याच्यानंतर बघा, भारताच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नात कमी योगदान कोणत्या क्षेत्राचं आहे ते लिहायचं आहे. ब्राझीलमध्ये द्वितीय व्यवसायात गुंतवलेल्या लोकांची टक्केवारी किती आहे आणि ब्राझीलच्या राष्ट्रीय उत्पन्नात सर्वात जास्त योगदान कोणत्या व्यवसायाचे ते या माहितीच्या आधारे लिहायचं आहे. 6च्या 6 सोडवायचे 6 गुणांसाठी. आता बघा त्याच्यानंतर 7वा, सविस्तर उत्तरे लिहा, कोणतेही 2, 4 गुणांसाठी 8 मुद्दे कमीत कमी लिहिणं आवश्यक आहे. कोणतेही 2 सोडवायचे. आता बघा, हिंदी महासागर व हिमालय पर्वताचा मान्सून निर्मितीवर पडणारा प्रभाव स्पष्ट करायचा आहे. कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करायचे, कमीत कमी 10 प्रश्न तयार करायचे. भारत व ब्राझील या दोन्ही देशा स्थानासंदर्भातील कोणत्या बाबी वेगवेगळ्या आहेत ते स्पष्ट करायचं आहे आणि भारतातील नागरीकरणाविषयी सविस्तर माहिती लिहायची. तर अशा प्रकारे यापैकी कोणतेही 2, पण सराव प्रश्नपत्रिका आहे त्यामुळे सर्व प्रश्न करून जा. आता ही सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 2 झाली, आधीची एक तयार आहे. तसंच इतर ज्या प्रश्नपत्रिका आहेत, एकूण आपण 5 प्रश्नपत्रिका तयार करणार आहे.
तर जशा जशा प्रश्नपत्रिका तयार होतील तसं तसं त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेल, तिथे क्लिक करून तुम्ही पाचीच्या पाची प्रश्नपत्रिका मिळवू शकता. आणि जवळजवळ 90 ते 95% प्रश्न हे आमच्याच ह्या 5 प्रश्नपत्रिकेमधूनच तुम्हाला दिसतील. म्हणजे 90 ते 95% प्रश्न याच्यात कव्हर होतील बोर्ड परीक्षेला येणारे, जर ह्या 5 प्रश्नपत्रिकांचा योग्य प्रकारे सराव केला तर. ओके, व्हिडिओ खाली कमेंट करा, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काही सूचना असतील, ओके, तुमचे इतर काही प्रश्न असतील तर तेही कमेंट करायला विसरू नका. Thank you.